आता असं अक्षरशः मला तर वाटतंय की मीच जाऊन कुणा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही. काय केलं होतं आम्ही इतकं पाप, ते आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज. मला तर मला डायरेक्ट मला शासनाने सांगावं, मी जाऊन त्यांना सगळ्यांना मारून येईन, इतकी माझ्यात हिंमत वाटायली आता मला.
एवढं माझ्या लेकरानं काय केलं कुणाचं? माझं लेकरू गुन्हे होतं. मी स्वयंपाक केला माझ्या लेकराला जेवायला, सोमवार सोडायला. फोन केला मी.
जगात सध्या माझ्या देवासारखा माणूस कुठे सध्या भेटणार नाही. असला देव सध्या एखाद्या वेळेस आईगाई करेल, पण माझ्या माणसानं काही सध्या आईगाई केली नाही.
फक्त 5 रिंग वाजल्या, म्हणलं दोन दादा फोन उचलत नाही र. म्हणलं मी दादालाच बघायलो गाई. मला वाटलं इकडं तिकडं गेला असं, कुठं तरी केस मध्ये असल, असलं कशाला माहित आहे. मला माहित असत तर माझं गाव केवढं भरलेलं आहे. मी कुणाला तर सांगत होते, जा म्हणत होते. काय करू, एका हरणीचं कसं पाडच नेलं या लोकांना, त्यांना काय होईल?
तरी बी ह्यांना काहीच नाही ना.
कसं माझं वासरू नेलं.
त्या आईने काय करायचं आणि त्यांच्या बायकोनी काय करायचं आता?
आमच्या जीवाची किती कालवा होईल. न्याय जरी मिळाला तरी समाधान वाटतं ना त्यांना, न्याय जरी मिळाला तरी समाधान राहते.
समाधान वाटल ना, पण अजूनच कशात काहीच नाही ना.
एवढे दिवस होऊन पण काहीच नाही म्हणल्यावर.
न्याय पाहिजे जशाच्या तसंच करून सगळ्याला पाहायला भेटायला पाहिजे आणि आम्हाला संरक्षणच दिलं पाहिजे.
मग काय तर
हे लेकरं मी कसे सांभाळू, माझं लेकरू कसं सांभाळू, हिचे लेकरं कसे सांभाळू, माझा म्हातारा नवरा मी कसे सांभाळू. मी माहेरात
तुम्ही काय ते बघा पटकन तात्काळ ते करा.
मी माझ्या
आरोपी अटक
आरोपी
माहेरात
झाले पाहिजे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
अटक झालीच पाहिजे आणि ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे. दुसरी कशाची अपेक्षा नाही, फक्त न्याय पाहिजे.
माझे सगळेच बंधू बहिणी, आम्ही किती दिवस झाले इथंच राहते.
आज प्रत्येक गावात तुम्ही जाऊन विचारा त्यांच्याबद्दल, वाईट कोणी सांगणारच नाही, सगळे चांगलेच सांगणार.
गावातलं तर झालं, पण
सगळे माझेच होते
बाकीच्या
बाकीच्या 50
बाई.
शेजारी जाऊन
गावात पण आळा त्यांच्याविषयी आहे.
सगळे माझेच होते, मला एक पण लोकांचा माणूस नव्हतो.
साहेब, नुसतं प्राजक्ता माळीवर एक स्टेटमेंट केलं तर 100 लोक बोलते. एवढा मोठा जीव गेला तरी त्याच्याबद्दल हे लोक लाज नसल्याने बोलत नाही.
गाव बोल सगळं.
फक्त एकच वाक्य वापरलं साहेबांनी, त्याचा इतका इश्यू केलाय आणि 21 दिवस झाले माणूस मारून त्याचं काय कोणाला पडलेलं नाही.
अख्खा माणूस गेला ना ते पूर्ण.
काय करायचंय? कसला महाराष्ट्र आहे, कसले लोक आहेत, कसले पोलीस आहेत, कसले CID आहेत, कसं सापडाना कुणी?
मग हे महाराष्ट्र आहे का ही संवेदना आहेत लोकांच्या.
न्यूजवाले म्हणतात आज सरेंडर होणार आहे, शरण येणार आहे. म्हणजे पोलिसाला माहिती ते कुठं बसलेला आहे, त्याला अटक
कुठे बस.
अहो, तुम्ही सांगा, पोलिसापासूनच एवढं झालंय म्हणायचं.
करीनात, ते स्वतःहून येणार आहे म्हणतात.
यांना फिर्याद घेतली नाही माझ्या लेकराची त्यावेळेस, यांना सगळं माहित आहे.
एवढं होतच नव्हतं.
त्या दिवशी अट्रॉसिटी घेतली असती तर एवढं प्रकरण वाढलं नसतं.
त्यांनी जर घेतलं असतं तर होतच नव्हतं एवढं.
अहो, त्यांना इकडची तर दिशा दाखवायची किंवा काहीतरी करायचं ना.
आणि साहेब, ते ठराविक दोषी महाजन त्याला तर त्याचं नावच गायब केले होते.
पोरं सुद्धा पळाले तर दुसऱ्या दिशेनं पळाले
काय त्यांना सहा आरोपी सगळं करून टाकायचं त्यांना.
माझं गाव कसं आहे, माझ्या बाया सुद्धा पळू शकल्या असत्या, माणसं तर पळत ना.
लेकरं पळाले तर.
आणि साहेब, आम्हाला एक दिशा दाखवली, म्हणजे त्याचं झालं इकडल्या बाजूला, आम्हाला इकडं जीवाची वाडी गाव आहे तिकडे पाठवलं.
आणि यांना इकडे पळायला लावलं त्या माणसांना.
100-200 मोटरसायकल त्याला हुडकीत होत्या. पोलीस स्टेशन आम्हाला इकडे पाठवलं सगळ्याला आणि इकडं कार्यक्रम केला.
अहो, का केसचं पोलीस स्टेशनच होत तेवढं नको का करायचं केसचं पोलीस स्टेशन
म्हणजे इतका
आणि सगळ्यात अगोदर पोलीसची गाडी तिथं गेली म्हणून मुख्यमंत्र्यांना सांगितलं, म्हणजे त्यांना अगोदरच माहित होतं तिकडे गेलेले म्हणून.
आपल्याला? काय करायचं पोलीस स्टेशन काय करायचं? त्यांना सगळ्या पोलिसाला सहकार्य केलं, त्याच्या सगळ्या ओळखीचे आहेत आणि अर्धे माझ्या ओळखीचे आहेत.
पोलीस स्टेशनच विकलेलं होतं ते सगळं.
का त्यांना उपयोग केला?
पोलीस स्टेशनच पॅक केल्यामुळे एवढं घडलं नाही.
पॅक केल्यामुळे हे सगळं प्रकरण घडलं.
पोलीस स्टेशन जर असतं व्यवस्थित तर डिपार्टमेंट शोधलं असतं.
काय केस तालुका, काय तालुक्याचे पोलीस, काय कोण काय कोण, काय त्यांचा फायदा आहे? मला बोलायला कळायलंय का आता?
पहिल्यापासून म्हणतो आम्ही त्यांचे फोन कॉल चेक करा, फोन कॉल चेक करा, पहिल्या दिवसापासून म्हणतो आम्ही.
ते सुद्धा रेकॉर्ड करत नाही.
आता तुम्ही सगळ्याचे चेकच करा, काय असतील ते आमचे बी करा त्यांचे बी करा, फक्त चेक करण्याहून सगळं कळतंय.
मुलगी सिंदखेड राजाला गेली, सिंदखेड राजाला गेली, मोर्चा आहे ना.
बुलढाणा.
मुलगी आणि मुलगा तिकडे गेले.
काल मोर्चा तिकडे गेली.
आज आज हा,
आज
आज सिंदखेड राजाला मोर्चा आहे.
आज पण आहे.
सिंदखेड राजाला
त्या मोर्चामध्ये मुलगा आणि मुलगी दोघांना तिकडे
पुढे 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 सारखा आपणच पाठीमागे
ते तुमच्या घरात येऊन पोलिसांनी गुन्हा नोंद त्यांचं मॅडमचं मिसेस आणि आईवर येतोय सगळं.
स्टेटमेंट घेतलं का म्हणते?
पोलिसांनी ते
नाही
हा,
नाही, स्टेटमेंट नाही घेतलं,
नाही ना.
नाही घेतला अजून.
नाही
पोलीस
कारण ते तपास CID कडे गेल्यामुळं पोलीस प्रशासन यातून बाजूला सरकलं ना.
आणि ते सीआयडीला लोकांनी जबाब घेतला पाहिजे ना.
नाही घेतलं.
हो.
ते अगोदर काय तर ते भांडण झालं होतं, आता आम्ही ते बघितली ते.
पवन चक्कीवर भांडण.
पवन चक्कीवर झालं.
तिथं अशोक सोनवणे म्हणून आपला दलिताचाच मुलगा वॉचमॅन होता.
ते
मग हे लोक जे आहेत का, हे जे आरोपी आहेत, ते त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी गेले.
अच्छा. हां हां
मग ते ही म्हणलं मधल्या अधिकाऱ्याला फोन करून तुम्ही विचारा, ते जर सोडा म्हणले तर मी मध्ये सोडतो. मग त्याला मारहाण करून ही गाडी घेऊन मध्ये गेली. मग तिथं बाजूला जी मुलं होती त्यांनी फोन केला गावामध्ये किंवा असं असं भांडण झालं, एक मारहाण झाली. मग सरपंच तिथे गेले, कशामुळे मारायला लागला म्हणलं त्याला मारहाण केली.
हां.
आता सरपंचाला मारहाण केली म्हणल्यावर थोडीफार तिथं झाली, त्याचा डाव धरून मग त्या दिवशी त्याला उचलले.
2-4.
नाही नाही, ते कारखान्यावर ते वाद झाला म्हणजे सरपंच आपले ते संतोष मिटवायला गेले होते ना काय तर.
हा. हो, मिटवायला गेले ते. तेव्हा तुम्ही तुमचं काय काम आहे तुम्ही अधिकाऱ्याला बोला, आमच्या लोकांना का मारायला गावातल्या,
हां.
तुझा काय संबंध आहे म्हणजे मध्ये मध्ये बोलायचं. मग त्याला घसरवलं, त्याला एक मारलं, तिथं मारलं, तिथं मारलं सरपंचाला.
कुणाला?
सरपंचाला तिथे मारहाण केली.
सरपंच त्यांनी मारलं होतं,
हा, मग सरपंचाला मारहाण करायला लागले म्हणून बाकीचे लोक त्यांच्यावर धावले मग गावातले.
त्यांना मारलं होतं लोकांनी.
हो, मग तो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमुळे मग त्यांनी ते पुढचं प्रकरण घडवलं एवढं.
मग हे ते आरोपी आहे ते कुठल्या गावचे आहेत? आजूबाजूचे आहेत?
टाकळी म्हणून येतं 5 किलोमीटरवर, केजच्या अलीकडे 2 किलो टाकळी.
हा.
दोघं तिघ जण टाकळीमधले येतं, एक जण तांब्याचा आहे, एक जण कवडगावचा आहे.
तीन पकडले आणि तीन अजून पकडले, चार पकडले,
4 पकडले, तिघ जण राहिले.
तीन पकडायचे बाकी आहेत ना काही?
त्यातला मुख्य आरोपी सुदर्शन गुले राहिला पकडायचा, मुख्य आरोपी राहिला पकडायचा सुदर्शन गुले.
हा, कोण सुदर्शन?
गुले.
पण याचा कोण सूत्रधार वगैरे कोण आहे काय त्याचं?
आता ती चालूच आहे, वाल्मिक कराड हे ते चालूच आहे.
तो पण चालू आहे. ते कलेक्टरचं म्हणणं आहे की ते त्याचं नाव कोणाच्या स्टेटमेंटमध्ये येत नाही म्हणून, वाल्मिक कराड.
स्टेटमेंटच कुणाचं घेतलं नाही साहेब, तो कसं येईल? पहिल्या दिवशी जो पुरवणी FIR दाखल झाला त्याच्यावर पुन्हा कुणीच भेटलं नाही कुठं तिथं.
हां, यांचा काय जबाब नाही घेतला कोणी.
नाही यांनी.
नाही घेतला, कुणाचाच नाही घेतला,
म्हणजे घरातलं कोणाचच नाही.
कुणाच नाही.
आणि यांचे मामा मामा कुठे असतात? मामा इथेच आहे, मामा इथेच आहे.
हा, इथंच असते पण
हे मामाचंच घर आहे ना मागाचं.
मामाच्याच घरी राहतात ते.
सरपंच तीन वेळा होते.
हो.
किती वेळ होती?
तिसरी वेळ.
ते दोन वेळा आणि ह्या एक वेळा. ते दोन वेळा होते, ताई एक वेळा.
आता मिसेस आता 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 कोण होतं?
ते स्वतः.
ते होते स्वतः.
आता स्वतः ते होते.
अच्छा. आणि यांना काय एक मुलगी आणि काय?
मुलगा आहे.
एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा काय करतो?
लहान आहे, सातवीला आहे.
सातवीला.
हा, लहान आहे.
मुलगी बारावीला. मुलगी बारावीला. मुलगी बारावीला.
मुलगी बारावीला. म्हणजे स्टेटमेंट वगैरे त्यांना
हा, ठीक आहे.
या.
हा,
लहान आहे का मोठा आहे?
लहान आहे.
तो काय करतो?
समाजसेवक.
त्या दिवशी ते लोक त्यांना घेऊन गेले काय ते घरातून नाही बाहेर होते?
तिथं टोल नाका.
बबलू, बोला तुम्ही.
टोल नाका बाहेर.
अलीकडे आहे ना टोल नाका. गाडी आडवी लावून
हे काय तुमच्या मामाचं गाव आहे?
हा, मामाचं गाव आहे. स्वतःच नाही, मामाचं गाव आहे.
मामाच्या इथून.
हा, मामाचं
मामाचं गाव असून 15 वर्ष सरपंच.
आराम.
समाजासाठी सगळं काय झालं म्हणायचं.
आणि.